ज्याप्रमाणे ना पुष्पा पिक्चर चालला आहे, जितकी परिस्थिती मिळाली त्या चित्रपटाला आणि रेकॉर्ड सगळे त्यांनी मोडून टाकलेत. म्हणजे एकदम वेगानं सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे तो. आणि अशातच म्हणजे त्याची प्रसिद्धी बघून आहे ना काही काही लोकांना आहे ना हे भयानक जळण व्हायला लागली बरं का. असं म्हणजे त्याच्यात सगळेच कलाकार आहे आता, इकडचे तिकडचे सगळेच आहेत. बॉलिवूडचे बी जाळायला लागलेत आणि स्वतः तिकडचे साऊथचे बी जाळायला लागलेत. काय सांगावं, नाव घेऊन काही फायदा नाही, तुम्हाला माहितीच चांगलंच. अरे भाऊ तुम्ही म्हणजे काही त्याच्यात आहे भाऊ थोडं फायटिंग जास्त दाखवलेली शिल्लक, पण असं नाही ना की इकडं काही उघडे सीन दाखवण्यापेक्षा करण जौहरचे पिक्चर कसे राहते, काही राहते का ताळमेळ राहते का आपल्या जीवनाशी बरं? हां, आपल्या जीवनात जे घडतं आहे त्या गो गोष्टीशी ना इकडच्या बॉलिवूडवाल्याच्या खा करण जोहरच्या पिक्चरचे काही संबंध राहतो का? अरे तो डाय डायरेक्ट इंग्लंडमध्ये जन्म झाला असं दाखवतो त्याच्या पिक्चरमध्ये सगळ्या हिरोईचं हिरोईनीचं, गुंडा बी तिकडूनच येईन. अरे भाऊ इकडं असं पारंपरिकता आहे ना का सगळा पिक्चर फालतू आहे का, फक्त फायटिंग सीनच आहे ना का, का वल्गर आहे त्याच्यामध्ये? असं झुकिंगा नाही साला हा डायलॉग का लई का असं छिनाल डायलॉग थोडी तो, खराब डायलॉग थोडी तो. हां, नॉर्मल डायलॉग आहे ना. असे पूर्वी पिक्चर जेव्हापासून बनतात तेव्हापासून पिक्चरमध्ये काही ना काही डायलॉग राहायचे, डॉन को पकडना मुश्किल नाही बल्कि नामुमकिन है, तसंच हा झुकेंगा नाही साला, हां असा डायलॉग आहे ना. हां, तर मग एवढे काऊन जळता रे भाऊ मायला? चांगला पिक्चर आहे ना, त्याची त्या माणसाची त्या अल्लू अर्जुनची प्रशंसा याच्यामुळं करतो कारण की तो आहे ना शंभर टक्के देतो रे, मेहनत घेतोय तो प्रत्येक आहे ना. तुम्ही बघा डान्समध्ये एकशे एक टक्का तो का स्वतःचं योगदान देतो, ॲक्शन कॉमेडी तुम्ही बघा ना यार त्याचा म्हणजे पूर्ण ॲक्टिंग बघा ना त्याची, म्हणजे तसं हे काढा ना तुम्ही सारांश काढा ना पूर्ण की तो हिरो म्हणून योग्य आहे का नाही. अरे इकडचे बॉलिवूडचे आहे ना सगळ्या हिरोवर आहे ना एकटा भारी पडेल तो आताच्या चालूच्या बरं का. नव्वदच्या दशकातले नाही म्हणत मी, नव्वदच्या दशकातले जसे हिरो होते ना तसे हिरो आहेत सध्या साऊथला. त्याच्यात अल्लू अर्जुन, एन टी आर हे हिरो आहे ना तिकडं, रामचरण हे एकदम जबरदस्त हिरो आहेत रे भाऊ, काय सांगावं तुम्हाला. तर आहे ना असं नाव ठेवण्याचा जो की पिक्चर नाही आहे, ॲक् त्याला तुम्ही मनोरंजन म्हणून घ्या आणि काही ज्या त्याच्यातल्या काही गोष्टी आहेत ना ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्या घ्या ना तुम्ही. आणि ज्या तुम्हाला समजा ओव्हर वाटल्या आहे नाही हे नको असं व्हायला पाहिजे सोडून द्या ना तुम्ही. पण जळाजळी हे ते अशा भानगडी कशाला करता रे भाऊ? हां, कोण सिद्धार्थ नावाचा ॲक्टर आहे ते म्हणे गर्दी तर म्हणे असं गर्दी जमली याचा अर्थ का बाबा हे आहे का म्हणे का क्वालिटी असती का ना असं तसं. अरे भाऊ तू तू सोडून दे म्हणा आता काय क्वालिटीची आणि गर्दीच्या, तू जमवून म्हणा भाऊ, गर्दी तू जमवून दाखव, क्वालिटी दाखव, आहे का नाही? काय काय सांगावं आता इकडचे बी ज्येष्ठ आपले काही काही नाव ठेवतात, हे काय डायलॉग आहे का म्हणे असा झुकिंगा नाही, मग काय डायलॉग टाकायचे भाऊ तिथं? हां, डायरेक्ट कपडे काढायचे सीनं दाखवायचे का तुमच्या म्हणे बॉलिवूडमधल्या म्हणे? अरे तसं तर नाही ना भाऊ, किती म्हणजे मनोरंजन आहे ना. पुष्पा टू वनपेक्षा थोडासा हे आहे समजा, थोडासा कुठंतरी कमी आहे वनपेक्षा, पण भाऊ नाव ठेवण्याजोगी नाही रे इतकं. काही काही एक गोष्ट असं तेव्हा पब्लिकनं पोरायनं डोक्यावर घेतलं ना त्या पिक्चरला, असं थोडी आहे की उगाच थोडी घेणार आहे रे कोणी. अरे मेहनत आहे त्या पिक्चर मागं, तीन वर्ष आहे ना लागलेत त्याला यायला. वन तीन वर्षापूर्वी आलता. मेहनत करतात ते, असं मेहनतीला आहे ना उगं काही म्हणायचं, उगा जळकुंडी करायचं तसं नाही. आणि अल्लू अर्जुन विशेष म्हणजे स्टंटबाजी करतो पुढं पब्लिक एरियामध्ये. अरे हिंदी इकडं आला तर हिंदी बोलतो, मराठी बोलतो, म्हणजे प्रत्येक याला हे करायचं झुकून बोलतो ना, काय असं शायनिंग आणतो, हिरोईनीच्या गळ्यात हात टाकन, इकडून फिरन, तिकडून मुख्य घेईन, असं करतो काही. मग आहे ना चांगल्याला चांगलंच म्हणावं बस, आपलं एवढं म्हणणं आहे. उगा जळफाटा करून काही फायदा नाही. अरे हे करा तुम्ही, शिका त्यांच्याकडून, मेहनत करा आणि त्यांच्यासारखे तुम्ही बनवा ना चित्रपट, त्यांच्याहून भारी बनवा बाबा, आहे की नाही? उगा जळून उपयोग नसतो. बस आता काय आपण काय अल्लू अर्जुनचे म्हणजे फॅन तर आहे, आपण आवडतो म्हणजे काय त्याचा सपोर्ट नाही करत, पण चांगल्या गोष्टी. तुमचा पिक्चर उद्या भारी आला तर तुम्हाला बी सपोर्ट करा, कोणाचा येऊ द्या, कोणत्या इंडस्ट्रीमध्ये, भारीला भारी म्हणायचं फक्त बस, आणि चांगलं वागा. पिक्चर म्हणजे काय म्हणतो, आईना आरसा असतो सम समाजाचा, समजलं ना? तर तुम्ही ना बॉलिवूडवाले डायरेक्ट आहे ना, अरे तुम्ही कसे गाणे टाकता, कसे पिक्चर बनवला, तुम्हीच विचार करा रे भाऊ. अरे फॅमिलीसोबत जर बघायचं म्हणलं ना, अरे भाऊ असं लाजा वाटतं रे, काय सांगावं भाऊ. पब्लिक तुम्हाला खरं वाटत असेल तर खरं म्हणा, नाही तर माझं चुकत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा भाऊ चुकतंय तुझं. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा माझ्या, आणि बस जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. काय चुकलं बुकलं माफ करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.